चला आपण बॅगला सुरुवात करूया. बॅग बनवण्यासाठी मी असे हे दोन साडीचे पीस घेतले आहेत. त्याचं माप सांगते मी, 13 इंच बाय 9 इंच. ठीक आहे. हे साडीचे दोन पीस घेतलेत आणि त्याला पाठीमागच्या बाजूने मी कॅनव्हास लावून घेतला, शिवून घेतला आहे. चारही बाजूने कॅनव्हास लावले आणि शिवलं आहे. आता एक पीस घेतला आहे, एक पीसाला 2 इंचावर मी मार्किंग करून घेणार आहे. ठीक आहे. हे बघा, खूप सुंदर अशी ही पर्स आहे, बनवायला खूप सोपी आहे आणि छान दिसते. असं 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचंय आणि आता आपल्याला हा इथे हे कापून घ्यायचंय. त्यासाठी तुम्ही काय करा, पट्टीने एखादी लाईन मारून घ्या त्या सगळ्या डॉटवर, म्हणजे ना सरळ कापलं जाईल. आता इथे हे आपण कापून घेणार आहोत. तर इथे आपल्याला ना चेन लावायची आहे बरं का. हो का, मी त्याच्यापेक्षा थोडी मोठी जास्त आकाराची चेन घेतली आहे, म्हणजे आपल्याला शिवल्यावर कट करता येईल, कापता येते. चेन लावल्यावर मी अशी दाबशिलाई मारून घेतली. आता काय केलंय करणार आहे मी, त्याच्या मागे मी असं काळ्या कलरचं अस्तर घेतले आणि त्याच्यावर हा पीस ठेवून चारी बाजूने तो त्याला शिवून घेणार आहे. असाच मी दुसरा पीस पण तयार केला आहे. हे बघा, आणि उरलेलं कापड कापून घ्यायचंय. ठीक आहे. आता बंद शिवून घ्यायचे. बंद घेतलेत मी 19 इंच, 19 बाय 1 इंच. असे मी 2 बंद घेतले आहेत. आता हे 2 बंद कसे लावायचे हे बघा, इकडनं 3 इंचाचं मार्किंग करून घेतले आणि दुसऱ्या बाजूने पण 3 इंचाचं मार्किंग करून घेतलं आहे. आणि तिथे आपल्याला हे बंद जोडायचे. हा दुसरा पीस असं त्याच्यावरती टाकून मी हे केलंय, म्हणजे वरचं आपल्याला खडूचं कलर त्याच्यावर येतो, म्हणजे आपल्याला मार्किंग बरोबर समोरासमोर येतं बंदाचं. इथे असे बंद मी लावून घेणार आहे दोन्ही पण अशा प्रकारे शिवून घेणार आहे. आता इथे एक शिलाई मारायची आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण बंद लावायचा आहे. हो का, आता असे हे बंद लावून झालेत.
आता तिथे मी चेन लावून घेणार आहे बरं का. हो का, अशी दोन्ही बाजूला ही चेन मी लावून घेणार आहे. ठीक आहे. बघा अशा प्रकारे चेन माझी शिवून झाली आणि वरनं दाब शिलाई पण मी मारलेली आहे. आता जी एक्स्ट्राची चेन आहे ती कट केली तरी चालेल. आता अशी उलटी साईज करायची आणि कडाचे दोन्ही पण बाजू आपण शिवून घेणार आहोत. फक्त खालची बाजू शिवायची नाहीये, कडाचे दोन्ही बाजू शिवायच्यात, खालची बाजू आपल्याला शिवायची नाहीये. खालची बाजू तर तशीच ओपन ठेवली मी, कडाचे दोन बाजू शिवून झाल्यात माझ्या, खालची बाजू ओपन ठेवली. आता खालच्या बाजूसाठी मी काय केलंय, 9 बाय 4 इंचाचा एक पीस घेतला आहे. हो का, 9 इंच बाय 4 इंच. तो पण मी आतमध्ये कॅनव्हास लावले आणि खालच्या बाजूने काळ्या कलरचा अस्तर लावून घेतले. आता त्याचा मध्य काढलाय. हो का, आता तो मध्य आहे ना बरोबर हे जे आपण शिवलंय ना त्याच्यावर घेऊन ठेवायचं आणि तिथून आपल्याला शिलाई म्हणजे शिवायला सुरुवात करायची. आणि ते चौकोन आहे ना पूर्ण आपल्याला आयताकृती पीस पूर्ण आपल्याला ह्या पर्सला शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे शिवून झालेलं आहे माझं. बघा बेस पण एकदम सुंदर येतो आणि एक दोन शिलाई मारा म्हणजे उसवणार नाही तुमचं, एक शिलाई ते उसवलं जातं. आता आपण पर्स सरळ करूया. हे बघा हा असा बेस तयार झालाय आणि हा एक कप्पा आणि हा दुसरा कप्पा. साईज पण खूप छान अशी आहे आणि चांगल्या ह्याच्यामध्ये ही पर्स तयार झाली आहे.